नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत Veggie noodle salad. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे काकडी, गाजर, लिंबू, कांदा, बीट, कोथिंबीर, डाळिंब, काळं मीठ, लाल तिखट आणि थोडंसं चाट मसाला. त्यासाठी आता मी एक बाउल घेत आहे. त्या बाउलमध्ये कांदा, बीट, गाजर, काकडी आणि कोथिंबीर काढून घेत आहे. त्यात आता मी डाळिंब टाकत आहे. ह्यात आता हे आपण मसाले घेतलेले ते पण टाकूयात आणि लिंबू पिळूयात. हे छान असं मिक्स करूयात. मिक्स करून झालेलं आहे. माझं असं व्हेज noodle salad तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा.